मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता काय पुण्यामध्ये, पुण्यामधून आपला व्हिडिओ चालू होतो. आपण व्हिडिओ काढला होता सोलापूरमधून जाई इथे येईपर्यंत, पण आपल्या एका चुकीमुळे जरा ते डिलीट झाले, त्यामुळं आता काय. आणि आपण आलो आहे काल पुण्यामध्ये. काल खाली झाली गाडी, पण आपली भरली नाही गाडी, मुक्काम पडला. गाडी झाली उशिरा खाली, त्यातून लोड पण नव्हता, त्यामुळे आपण मुक्काम केला. आता आलो लोडिंगला, झाली थोडी पाठीमागं लोडिंग. आता आपण दुसऱ्या जागी जायचं भरायला. चला आता दुसऱ्या ठिकाणी निघू. इथून पाठीमागून गाडी लोड झाली आपली, आता निघायचं. साईड गल्लीमध्ये लावली एकदम गाडी. चला इथून गाडी बाहेर काढू पहिला, मग निघू. आलो दुसऱ्या लोडिंग पॉईंटला. ओपन करायची गाडी आता. क्रेननी भरायचं मटेरियल ओपन करावं लागते. ओपन करून घेऊ आपण. काय जास्तच बांधलं होतं वरचीवर, जास्त काय पॅक नाही केले. ओपन करू. लोड झाली गाडी, पेटी भरली लाकडाची. निघायचं आता. हे आपलं सीट मोठं करून घेतलं. चला निघू आपण. आलो मित्रांनो हडपसरला. हडपसर आत्ता जस्टच पास केलं आहे. आज जरा लवकर निघली आपली गाडी, तरी लवकर कसं म्हणा 6:30 वाजलेत. आपण भोसरीमधून निघले 5 वाजता, तरी पण यायला इथं 1.5 तास गेला चांगला, 6:30 वाजले. लवकर जातो आपण आता घरी. लवकर घरी गेलं म्हणजे कसं रात्री झोप होते, सकाळी परत दिवसभर खाली करावं लागते गाडी. 3 जागी उद्या खाली करायची गाडी. आपल्या गाडीमध्ये कायम डिलिव्हरी असते, कधी एक डिलिव्हरी घेतली असं नाहीच, त्याशिवाय भाडं पण होत नाही हो. ह्याचं थोडं त्याचं थोडं माल टाकला तर जरा चांगलं भाडं होतं.
आडवं तिडवं कोण पण घुसतेत, काय विषय नाही. कालचा आपला व्हिडिओचं काय झालं आहे, काढला आहे रात्री व्हिडिओ काढला आहे, खाली करताना काढले, सगळं काढलं, एडिटिंग सगळी झाली होती. व्हिडिओ अपलोड करायच्या टायमाला व्हिडिओ डिलीट, अपलोड करायच्या जागी डिलीट दाबलं, ते नंतर मिळालाच नाही व्हिडिओ. आता एकदा खट लागली आहे म्हणलं, परत तिनं नंतर व्हिडिओ हुडकत बसायचं नाही म्हणलं, कुठं गेला तर गेला, नंतर अजून नवीन सुरुवात करू. फक्त एवढं झालं की आपण जे मेहनत केली होती ना व्हिडिओ काढायला, आपण व्हिडिओ काढायला जी मेहनत केली होती ना तेवढी मेहनत केली वाया. एक रात्र काढला होता आणि एक पूर्ण दिवस काढला होता, वाया गेली सगळी मेहनत. जाऊ दे, होत असते का त्याला काय तेव्हा. आपण पहिले निघू आता सिटीमधून बाहेर निघू. बघितलं बा, असं हॉर्न वाजवून जाते ते जसं काय कुठलं कुत्रं मागत लागले, एवढी गडबड असते. चला आपण गर्दीमधून बाहेर निघू पहिला, मग बोलू. तुम्हाला बोलण्याच्या नादामध्ये पलीकडून जातेच गाड्या, पण आपण अलीकडून टाकली गाडी बोलण्याच्या नादामध्ये. जाऊ दे चला. आले मित्रांनो पाटस टोल नाक्यावर, समोर लावली गाडी. काहीतरी खावा म्हणलं इथं, चायनीज भेटतं इथं. भूक लागली, दुपारी आपण जेवण केलं नव्हतं, नाश्त्यावरच होतो. काहीतरी खाऊ आता इथं आणि निघू. मित्रांनो झाले आपलं जेवण, निघालो आता. आपल्याला इथे येऊन कमीत कमी पाऊण तास झाले. मी आल्यापासून बघतो इथं ट्रॅफिक एवढं जाम आहे. इकडची लाईन नाही जाम, पण पलीकडची लाईन एवढी जाम आहे ना, सोलापूरहून आलेली फुल जाम आहे बघा. ही टोल नाका इथं कितीपर्यंत लांबपर्यंत जाम आहे बघा. कमीत कमी पाऊण तास झाले मी थांबलो इथं, फुल जाम आहे. कशामुळे लागले काय माहिती. आपली गाडी बी ओपन आहे.
मित्रांनो, बघितलं तुम्ही आता स्पीड, आता आले सावकाशमध्ये. कधी कधी जरा अंगामध्ये वारा शिरल्यावर जाते स्पीड जरा जास्त. आलं तर इंदापूर पास केले, इंदापूर पास करून पुढं आले. 10:30 वाजलेत रात्रीच्या. 12, 12:30 वाजेपर्यंत जातोय आपण घरी आता. आलो एकदा तर सोलापूरमध्ये सावळीच्या टोलनाक्यावर. इथून काय एकले झालं 15 मिनिटात घरी. टेंभुर्णी पास करून सोलापूरपर्यंत येईपर्यंत गाडी चालू वाटत नाही. प्रत्येक ट्रिपला त्या एरियामध्ये गाडी चालूच वाटत नाही, वैताग येते. कधी एकदा तर मोहोळ येईल किंवा सोलापूर येईल वाटते. मोहोळ आल्यावर जरा बरं वाटतंय. आलोय मित्रांनो शिवाजीनगरला आपल्या घराजवळ. आता गाडी लावायची आणि झोपून टाकायचं. आपल्या रेग्युलर जागेला लावायची गाडी. लागली गाडी ओकेमध्ये. लॉक करू. घरातल्यांना उठवावं लागेल आता. आता काय झोपायचं त्या घरी जाऊन थोडा.
जागा भरपूर आहे तिथं लावायला गाडी आपल्या. आपल्या दोन्ही गाड्या इथे बसतात. एक इथं शेजारी असते, इथं आपली, एक घर आपलं. चला झोपू. Good night. Good morning मित्रांनो. चाललंय खाली करायला गाडी चिंचोली MIDCमध्ये. उशीर झाला आपल्याला आता. एका जागी तर मटेरियल खाली केलं आहे, इथंच वाजले ते एक. आता अजून दोन जागी तर मटेरियल राहिले खाली करायचं. एका जागी का आता ते एकच बॉक्स द्यायचं फक्त, ते होते एक 10 मिनटामध्ये. दुसऱ्याला जरा उशीर लागेल. चला जाऊ, खाली करून घेऊ पटपट. हे बघा काय करून ठेवले रस्त्याला MIDCमध्ये. बहुतेक ही रस्ता वाढवायचं काम चालू आहे. ढिगाऱ्यामधून तशीच गाडी घालायला लागली. त्या कंपनीला जायला रस्ताच नाही दुसरा. ही समोरचीच कंपनी आहे बघा, शेजारीच आहे. झाली सगळी गाडी खाली, निघाले बाहेर. 2:30 वाजलेत. लवकर झाली उलट आपली आज गाडी खाली, उशिरा जाऊन. चला जाऊ आता घरी. गाडी खाली करून आलो होतो घरी, जेवण वगैरे केलं आहे. आपला माल फिक्स होता. खाली करून लोडिंग करायची आपल्याला गाडी. येताना LR घेऊन आलो होतो. पोत जमा केली आणि LR घेतली होती. लोडिंगला 5-5:30 वाजता जायचं होतं, त्यामुळं घरी जेवण करायला आलो होतो. आता निघालो लोडिंगला पुणे. चालू झाली लोडिंग. पंपामध्ये आलो होतो, डिझेल वगैरे टाकला तर फुल झाली टाकी. आणि आपल्या टू व्हीलरमध्ये पेट्रोल नव्हतं, कमी होतं. त्या गाडीसाठी पण पेट्रोल घेतलं. हाय पेट्रोल तसं गाडीमध्ये, पण आल्यासारखं घेऊन जावं म्हणलं. लागते आपल्याला फिरायला इकडं तिकडं.
प्रत्येक वेळेस आपण भारतला टाकतो डिझेल, पण जरा ॲव्हरेजमध्ये फरक पडायला आहे, त्यामुळे इंडियन ऑइलला टाकून बघितलं आज. आता घरी जाऊ, जेवण वगैरे करू. घरी जाऊन जेवण वगैरे करू, जेवण करून निघू डायरेक्ट. दोन जागेचं मटेरियल आहे आपलं. मागच्या वेळेस आपण एकदा गेलो होतो त्या कंपनीमध्ये चाकणला, एक छोटासा बॉक्स घेऊन गेलो होतो, त्या कंपनीमध्ये जायचं आपल्याला. तर आता घरी जाऊन जेवण करू आणि निघू. निघालो मित्रांनो आता जेवण वगैरे करून करण्या. ही माधुरचोर बघा कसा आडवा आलाय. व्हिडिओ पहिल्यापासून का जरा लवकर काढायला पाहिजे होतं, मग काय आलं असतं बरोबर. मित्रांनो आलो इंदापूरजवळ, चालू आहे सावकाश सावकाश, 11:30 वाजले बरोबर. आता ही गाडी बघा आपली, गाडी ओपन असल्यामुळे पळायला लागलीत. बॉक्स उघडले सगळे, उडल्या हवेनं. चला ह्या व्हिडिओला आपण इथे एंड करू, बाकीचं बघू आता पुढे.